सिंह राशीबद्दल बोलूया. मग सिंह राशीबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, सिंह राशीचं जे सिम्बॉल आहे ना, तो सिंहच. सिंह हा वनाचा राजा आहे, म्हणजे त्याला कुठे अधिकार मिळतील अशाच ठिकाणी तो जाणार किंवा तो अधिकार मिळवून घेणार, त्याचे तेवढे गुण असतात. त्यामुळे त्याला राजा सिंहाला उगाचच वनाचा राजा उगाच नाही ना म्हटलेलं. वनाचं रक्षण करणं हे त्याचं काम आहे. आणि सिंह राशीचं वैशिष्ट्य असं आहे की तो सगळ्यांना आधी खायला घालतो, मग स्वतः खातो. उपभोग घेण्याची जी क्षमता आहे ती त्याच्याकडे फार कमी आहे. म्हणजे जर उपभोग घेणाऱ्या व्यक्ती जर राजा झाला तर तो स्वतःच खाईल, जनतेला काय देणार? मग कुठला राजा योग्य आहे? जो जनतेला आधी खायला घालील आणि मग स्वतः खाईल. म्हणजेच काय, घरातली जी कर्तव्य करणारी कर्तबगार व्यक्ती किंवा जबाबदार व्यक्ती जी असते ती काय करते, आधी कुटुंबाचं भरण पोषण कसं करायचे, त्याच्या काय गरजा आहेत ते बघेल आणि मग स्वतः उपभोग घेईल किंवा स्वतः मग काय करायचे, आपल्याला काय करायचे, मला काय केलं पाहिजे, इथे मी कमी पडतोय तर इथे मी कसं वाढवलं पाहिजे, हे तो पहिल्यांदा बघतो आणि त्याप्रमाणे वागतो. हे सिंह राशीचं वैशिष्ट्य आहे. दिसायला पण ह्या व्यक्ती काळ्या सावळ्या असतात, पण रुबाबदार व्यक्तिमत्व असतं. व्यक्तिमत्व अतिशय चांगलं असतं. त्यांच्या चेहऱ्यावर थोडे गर्वाचे भाव हे असतातच, कारण त्यांच्याकडे तसे गुण असतात, त्यामुळे ते गर्व थोडासा करत असतात. अधिकाराची भावना असते हे पण, कारण तिथे त्यांना ते काम करतात, त्यांची अपेक्षा असते की माझी स्तुती करावी, मला आदर द्यावा, मला मान सन्मान द्यावा. त्याप्रमाणे ते स्वार्थ त्याग करून काम करणारे लोक असतात, म्हणून त्यांना ती अपेक्षा असते. म्हणून ह्या राशीची लोक अतिशय कामसू, अभिमानी, अशी गर्विष्ठ अशी असतात. पण त्यांना गर्व आणि अभिमान हा असतोच असतो, कारण तो त्यांच्या गुणांमुळे त्यांना तो मिळालेला असतो.
अच्छा, सिंह राशीचं म्हणजे आवाजही सिंहासारखा असतो आणि दिसणंही सिंहासारखं असतं.
बरोबर आहे. आवाज अगदी गर्जनाच हो. तुम्ही त्या व्यक्तींना बोलायला सांगितलं की आवाज त्यांचा बघा, ते मोठ्याने व्यवस्थित सुस्पष्ट सांगतात.
बरोबर. मग आता या लोकांचं कौटुंबिक वातावरण कसं असतं, त्यांचे घर कसं असतं, त्यांचे शिक्षण कसं असतं, या संदर्भामध्ये काही सांगू शकाल का?
कसं आहे, सिंहराशीची लोक आहे ना अभ्यासू असतात, परिश्रम करणारे असतात, कारण त्यांना अधिकार हवे असतात, तेवढ्यासाठी ते कष्ट परिश्रम हे करणारे असते. रवीची रास लक्षात घ्या, रवी हा नियमितपणा आहे त्याच्याकडे. त्याच वेळेला उगवेल सूर्य, त्याच वेळेला तो मावळतो. असं नाही आहे कधी पण उठेल आणि उठेल. नियमितपणा हे त्याचं काम आहे, त्यामुळे ते कामही नियमितपणे वेळेवर करत असतात. त्यामुळे त्याचं श्रेय त्यांना मिळतं. कष्टही ते तेवढेच घेतात, कामही ते, कारण अधिकाराची लालसा त्यांच्याकडे असते. त्यामुळे अधिकार मिळण्यासाठी स्वार्थ त्यागही ते करतात आणि त्याप्रमाणे ते काम करत असतात आणि त्यांना काही मिळवायचं असतं. त्यामुळे शिक्षण हे त्यांचं होतंच, ते करतातच. किती कष्ट आले, किती त्रास झाला तर तो ओव्हरकम करतात. त्या अडचणींवर मात करण्याची त्यांच्याकडे ती कपॅसिटी असते, ते करतातच. एखादी वेळ त्यांची खराब असेल त्याच्याबद्दल काही नाही, ती वेळ गेली की त्यांचे दिवस जेव्हा येतात तेव्हा ते कष्ट करून यश हे खेचून आणणारी व्यक्ती असते. सिंह राशीची व्यक्ती कधीही वाया जात नाही आणि त्याचे कुटुंब ते प्रेमाने जबाबदारी घेतात. सगळ्या व्यक्तींची जबाबदारी कुटुंबातल्या घेतात आणि ते जबाबदारी पूर्ण करण्यासाठी जे कष्ट लागतील ते पूर्ण करतात. त्यामुळे त्यांना अधिकार मिळतात, मान सन्मान मिळतो. घरातली लोक त्यांना विचारूनच काम करतात, कारण ही जबाबदारी घेण्याची वृत्ती सगळ्यांच्यात असते तसं नाही, ती त्यांच्यात असते. कळलं का? त्यामुळे ते कामही तसंच करतात आणि निस्वार्थ, कोणी त्यांना त्याच्यातनं काही घासातला घास द्यावा ही त्यांची अपेक्षा नसते. ते स्वतः देणारे असतात, घेणारे फार कमी असतात. त्यामुळे त्यांची निस्वार्थ सेवा असते, कधीही ते स्वार्थीपणाने वागत नाही. शिक्षण चांगलं असतं, काम आणि काम जे असतं ते अधिकाराची जागा मिळवण्यासाठी परिश्रम असतो. बघा, हे रवीची लोक आहेत ना, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर असतात, मोठी मोठी कामं करतात, खूप अभ्यासही करतात, सायन्सचा अभ्यास त्यांचा असतो, खूप मोठ्या पदावर नासामध्ये वगैरे सुद्धा हे मोठ्या हुद्द्यावर असतात. कुठल्याही मिलिटरीमध्ये गेले तरी मोठ्या हुद्द्यावर असतील. जिथे ते आता कुठे समजा लहान ठिकाणी ते काम करतात तरीही तिथे त्यांचा अधिकार ते सोडत नाही किंवा त्यांची क्वालिटी ती दाखवून देतात की मी या कामामध्ये माहीर आहे आणि मी याच्यामध्ये व्यवस्थित काम करू शकतो आणि ते करून दाखवतात. असं नाही आहे की, पण असं आहे की जनरली ही लोक सरकारी कामं करतात आणि कुठल्याही छोट्या मॅनेजमेंट यांची चांगली असते, पुढचं थिंकिंग त्यांचं चांगलं असतं. कुंभ राशी शनीची आहे. शनी आणि रवी ह्यांच्यामध्ये कधीही पटत नाही, कारण हा सूर्य उजेडाचा कारक आहे, शनी हा अंधाराचा कारक आहे.
तरी काय होतं, हा वडील आहे, सूर्य कोण आहे, वडील आहे, शनी हा मुलगा आहे. त्यामुळे वडीलकीच्या नात्याने ते सगळं सोडून देतात, माफ करतात. ही त्यांच्याकडे वृत्ती असते, पण शनीकडे नाही, कारण तो मुलगा आहे, हट्ट करणं त्याचं काम आहे. त्यामुळे ते सगळं पार्टनर्सच्या मनाप्रमाणे वागतात जनरली. असं जनरली असतं. यांच्याकडे अहंकार आहे, अधिकार आहे, या गोष्टी निगेटिव्ह आहेतच, म्हणजे त्याचा त्यांना त्रास होतोच, पार्टनरला पण त्याचा त्रास होतो, पण पार्टनरचा पण यांना त्रास होत असतो. दोन्ही व्हायचं वर्ष. त्यामुळे कर्क राशीचा पण स्वामी सप्तम स्थानाचा शनी आहे. मग कर्क रास, सिंह रास, कुंभ रास, मकर रास ह्यांची जी पार्टनरशिप आहे थोडी कुरकुर ही ह्या चार राशीमध्येही होत असते. त्यामुळे थोडंसं वैवाहिक असं कुरकुर असली तरी घटस्फोट घेतील असं नाही, कारण त्यांना मान सन्मानाची अपेक्षा असते, ते आपला अपमान होऊन देत नाही. चार चौघामध्ये आपल्याला अप्रतिष्ठा व्हावी असं काम कधीही करत नाही.
आता पहा, 2025 सालावर मंगळाची सत्ता आहे. मग आता मंगळाची सत्ता असताना सिंह राशीचं कशा पद्धतीने त्यांचे दिवस जाणार आहेत किंवा हे वर्ष जाणार आहे?
कसं आहे बरं का, आता कसं आहे की मंगळाची सत्ता आहे हे बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, पण मंगळ हा सिंह राशीला योगकारक आहे, कळलं का? त्यामुळे ह्या मंगळ जसा गोचर भ्रमण करेल, आता कर्क राशी ते नीच राशीत आहे, त्यामुळे इथे थोडी निगेटिव्ह फळं मिळतातच त्यांना. एक तर व्ययस्थानात तो गेला, त्यामुळे ती तर त्रास होणारच आहे त्यांना. पण मंगळ ह्यांना राजयोगकारक असल्यामुळे आहे संपूर्ण समजा कर्केचा मंगळ पुढे सिंह राशीतच येणार आहे, 6 जूनला काहीतरी तो येतोय, तर त्यानंतर तर ह्यांचं जीवन चांगलं आहे. थोडं स्ट्रगल मंगळामुळे त्यांना, मंगळ हा कष्ट करणार आहे, रवी सुद्धा कष्ट करणार आहे, त्यामुळे हे वर्ष त्यांना चांगलंच जाणार आहे. कारण ह्यांचा भाग्येश पण मंगळ आहे, त्यामुळे तो काही प्रश्न येत नाही. ह्या लोकांना अतिशय चांगला जाणार आहे. काही प्रश्न चतुर्थेश आणि भाग्येश असल्यामुळे ह्यांना सौख्य आणि भाग्यवृद्धी निश्चित मिळणार आहे. आता गुरुचा विचार करता, गुरु लाभात आहे म्हणजे काय, 11व्या स्थानात आहे, इच्छापूर्तीच्या स्थानात आहे, तर इथे यांना चांगली फळं मिळणार आहे. पण एक लक्षात ठेवा, गुरु पॉझिटिव्ह आहे, मंगळ पॉझिटिव्ह आहे, पण शनी अष्टमातनं गोचर जाणार आहे. आता कुंभ राशीतनं तो मीन राशीत जाईल, तर इथे कंटक शनीचा त्रास त्यांना होणार आहे, जास्त कष्ट, कमी आउटपुट हे त्यांना मिळणार आहे. पण सिंह राशीची लोक धाडसी असतात, ते काम कुठल्याही परिस्थितीत करायचंच. मग ते शनीची साडेसाती असली ना तरी ते सतत कार्यरत राहतात, कुठे ना कुठेतरी धडपड करत असतात. कारण मंगळ हा राजयोग कारक आहे. धाडसानी सातत्याने हे यश खेचून आणणारे. फक्त त्यांना त्रास कुठं होतो? इगो, मानहानी ह्या गोष्टी त्यांना होऊ शकतात. मग तुम्ही थोडं माणुसकीने वागा, थोडंसं सोबरतेने वागा, गर्व करू नका. हे तुमचं कामच आहे ना, तर तुम्ही ते करा. तुम्हाला शनीची साडेसाती नाही जाणवणार हे निश्चित आहे. पण जे गर्व करतात, इगो सोडणार नाही, त्यांना शनीचा त्रास 100% हे होणारच आहे. त्यामुळे शनीची ही 2.5 वर्ष ही तुम्हाला खूप व्यवस्थित घालवली पाहिजे. मान सन्मानाची अपेक्षा ठेवू नका. सातत्याने तुमचं काम आहे ना ते करत राहा. तुम्हाला यश येवो न येवो, पण सातत्याने काम केल्यास आपल्याला यश हे देणारच आहे शनी. त्यामुळे तो काय प्रश्न येणार नाही. मग काय प्रश्न येत नाही. जर तुम्ही सातत्याने कर्म करत राहील, कर्माचं कारक आहे, दशमाचा कारक शनी आहे. तुम्ही कर्म करा, त्याच्यातनं रिझल्ट काय मिळतो ह्याची जास्त अपेक्षा न करता तुम्ही कर्म करा, तुम्हाला यश हे निश्चित मिळणार.
म्हणजे जेव्हा कठीण काळ येईल तेव्हा यांनी काय उपासना करायला पाहिजे?
आता बघा, ह्यांना जरी आता साडेसाती म्हणा म्हणजे कंटक शनी, तर यांना तर स्वतःसाठी, स्वतःच्या प्रकृतीसाठी, निरोगीतेसाठी ही सूर्य उपासना ही केलीच पाहिजे. गणपती हे तुम्हाला क्रिएटिव्हिटीचं एक आहे, बौद्धिक राशीचं प्रतीक आहे, त्यामुळे ती तर असायलाच पाहिजे. मग तुम्ही मारुतीची उपासना करा, आठवा शनी आहे त्यामुळे मारुतीची उपासना करा. मारुतीची कुठलीही उपासना करा, तुम्हाला जी आवडेल ती, तुम्हाला याच्यातनं यश निश्चित मिळणार आहे. कारण मारुतीची उपासना केल्यावर शनी शांतच होतो, लक्षात ठेवा. मंगळ तुम्ही कार्यरत राहा, ते सगळ्यात म्हणजे तुम्ही वृद्धांची सेवा करा, कार्यरत राहा, ही तुम्हाला चांगली सेवा करण्याची संधी आहे. वृद्धाश्रमाला तुम्हाला काही देता आलं तर द्या, पैसे द्या, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही, पण सेवा द्या. सेवा दिल्याने, सेवा केल्याने तुम्हाला खूप यश मिळेल. किंवा खालच्या वर्गाला तुम्ही त्यांना काही करू शकत असाल त्यांच्यासाठी, तुमचे नोकर म्हणा, चाकर म्हणा, तुमचे कोण वॉचमन म्हणा, यांच्यासाठी तुम्ही काहीही करा, हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला त्याचं यश हे 100% मिळेल. तुम्ही करून बघा, साध्या साध्या गोष्टी करून बघा, तुम्हाला याच्यातनं काय अनुभव येतो, अनुभवा आणि मग उत्तर द्या. मी तुम्हाला सांगते, त्रास होत नाही, खरंच नाही.
खूप छान मॅडम, तुम्ही जे चतुर्थ श्रेणीला सहाय्य करा किंवा सेवा करा किंवा त्यांच्याशी चांगलं वागा हे जे काही सांगितलं ते अतिशय उत्तम होतं. म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी अडचणीच्या काळात नक्कीच हे करावं आणि ते करतील, कारण आता मॅडमनी गायडन्स दिलेला आहे, म्हणजे मग करायला काही हरकत नाही.
नाही. आणि सिंह राशीची लोक आहेत ना, उपासना करतात.
हे माहिती आहे मला, कारण जनरली ही लोक उपासना करणारे असतात, भजतात म्हणजे थोडक्यात. आणि मला एवढंच म्हणायचं की काय असेल ना ते क्रेडिट ज्याचं त्याला देऊन टाकतात, असं आहे त्यांचं. त्यामुळे ते उपासना करतील आणि त्याच्यामध्ये सक्सेस होतील हे निश्चित.
छान.